प्रशांत बंब यांच्या वक्तव्याचा गंगापूर येथे युवा सेनेतर्फे निषेध व्यक्त करण्यात आला. भारतीय जनता पार्टीचे आमदार प्रशांत बंब यांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी नको असं वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या वक्तव्याचा गंगापूर येथे युवा सेनेच्या वतीनं निषेध करण्यात आला. शेतकऱ्यांच्या मतावर निवडून येऊन शेतकऱ्यांशी गद्दारी करणाऱ्या आमदाराचा निषेध करतो असे मत युवा सेना जिल्हाधिकारी संतोष माने यांनी व्यक्त केले. प्रशांत बंब यांनी विधानसभेत केलेली मागणी संवेदनाहीन आहे. महाराष्ट्रातील सर्वात जास्त आत्महत्या मराठवाड्यात आहेत. असं असताना शेतकऱ्यांच्या मतावर निवडून आलेल्या आमदाराकडून अशी मागणी होते ही एक प्रकारे शेतकऱ्यांचा विश्वासघात असल्याचे मत संतोष माने यांनी व्यक्त केले. शेतकरी कर्जमाफी देऊ नका असे म्हणणारे आमदार बंब यांच्या विरोधात निषेध करण्यात आला. यावेळी शिवसेना उपजिल्हाप्रमुख लक्ष्मण सांगळे, शहर प्रमुख लक्ष्मण राजपूत, खरेदी विक्री संघाचे संचालक सोपान देशमुख, नगरसेवक मुकुंद जोशी, प्रकाश रोडगे, कृष्णा वल्ले, शाहरुख पटेल, अंबिकेश पुंडेकर, बाळू तोडगिले, विशाल दारुंटे, अभिषेक वाहक यांच्यासह शिवसैनिक तथा युवा सैनिकांची उपस्थिती होती.